नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन भरतीची जाहिरात बघणार आहोत. ही जाहिरात फक्त महिला उमेदवारांसाठी असणार आहे. महाराष्ट्र शासनासोबत काम करण्याची तुम्हाला यात संधी भेटणार आहे. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही सरळ सेवा MPSC या भरतीची तयारी करत असाल तर आमच्या Study with ketki या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व भरतीचं स्टडी मटेरियल तुम्हाला या सर्व भरतीचं स्टडी मटेरियल व भरतीबद्दल मार्गदर्शन तुम्हाला इथे भेटून जाईल. Study with ketki या चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर जाऊन तुम्ही ते चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर 7 जिल्ह्यांमध्ये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या 2 पदांसाठी भरती निघालेली आहे. त्याच भरतीच्या जाहिरात आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ही भरती निघालेली आहे ही संपूर्ण माहिती आपण डिटेल बघणार आहोत. इथे बघा, तुम्हाला समोर PDF दिसत असतील. सगळ्यात पहिले आपण नाशिक जिल्ह्याची जी भरती आहे तिची डिटेल PDF बघूया आणि तुम्ही ज्या जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्याची जर इथे PDF असेल तर तुम्ही ती डिटेल वाचून घ्या. पॉईंट्स सेमच असतील, तुम्हाला कागदपत्र वगैरे सगळं काही सेमच लागणार आहे, त्यामुळे आपण एकाच जिल्ह्याची माहिती बघणार आहोत. बाकीच्या जिल्ह्यांची PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेत, तिथून तुम्ही त्या डाउनलोड करून घ्या आणि स्वतः वाचून घ्या. इथे बघा, नाशिक जिल्ह्यात ही भरती निघालेली आहे. तर कोणकोणत्या तालुक्यांमध्ये असणार ही भरती, तर इथे तुम्हाला तालुके दिसत असतील. तालुक्यासमोरच तुम्हाला अंगणवाडी केंद्राचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर कोणत्या पदाची भरती ते पण तुम्हाला इथे दिलेलं आहे. इथे बघा, अंगणवाडी सेविका त्याच्यासाठी नाही तर अंगणवाडी मदतनीस याच्यासाठी एका पदाची इथे भरती निघालेली आहे. कोणत्या तालुक्यात ती, तर सिन्नर तालुक्यात. अशा प्रकारे चांदवड, दिंडोरी, कळवण, सुरगाणा, इगतपुरी, देवळा व निफाड या एवढ्या 8 तालुक्यांमध्ये ही भरती निघालेली आहे. जर तुमचं सिलेक्शन झालं तर कोणत्या केंद्रात तुमचं सिलेक्शन होणार आहे इथे ते तुम्हाला समोर केंद्र दिलेलं आहे. तर अशा प्रकारे टोटल एकूण 11 जागा आहे. या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे ते आपण बघूया. तर इथे खाली आल्यावर इथे बघा तुम्हाला अटी व शर्ती दिसत असेल. तर आता शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदासाठी तुमची 12वी झालेली हवी. म्हणजे तुम्ही जर 12वीचं शिक्षण घेतलेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहेत. तर आता इथे बघा दुसरा पॉईंट काय दिला आहे, स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे आता जे नाशिक जिल्ह्यातल्या उमेदवार आहे त्याच या पदासाठी अर्ज करू शकणार आहे. आता समजा एखादी उमेदवार पुण्याची आहे, ती या नाशिक जिल्ह्यातल्या भरतीसाठी अप्लाय करू शकणार नाही. ज्या नाशिक जिल्ह्यातल्या उमेदवार आहे त्याच इथे अप्लाय करू शकणार आहे. इथे बघा तुम्हाला दिलेलं आहे नाशिक जिल्ह्यातील नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत या क्षेत्रातील तुम्ही रहिवासी हवे. तर आता इथे खाली आल्यावर इथे बघा वयाचा पुरावा तुम्हाला लागणार आहे. तुमचं वय किती हवं ते इथे दिलेलं आहे तुम्हाला. तुमचं जे कमीत कमी वय आहे ते 18 पाहिजे आणि जर तुम्ही मागासवर्गीय असाल किंवा तुम्ही जर कॅटेगरीत मोडत असाल तर तुम्हाला इथे 5 वर्षाची सूट दिलेली आहे. तुमचं जास्तीत जास्त वय 40 वर्षे पाहिजे. वयाचा पुरावा म्हणून तुम्हाला काय लागणार आहे, इथे बघा तुम्हाला दिलेलं आहे शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे किंवा 10वीचं बोर्डाचं प्रमाणपत्र लागणार आहे किंवा जर तुमच्याकडे जन्म दाखला असेल तर ते पण चालणार आहे. इथे खाली आल्यावर इथे बघा चौथ्या पॉईंटमध्ये काय बोललंय, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र. ज्यांना हे प्रमाणपत्र हवे त्यांनी कमेंट नक्की करा, तेव्हाच मी हे अपलोड करेल. तर ते प्रमाणपत्र तुम्ही भरायचं आहे आणि या फॉर्मसोबत जोडायचं आहे. त्यानंतर इथे बघा मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तुम्ही 10वीची 12वीची जी काही परीक्षा दिलेली असेल त्यात जर तुमचा मराठी विषय असेल तर ठीक, जर तुमचा त्यात मराठी विषय नसेल तर त्याचंही एक प्रमाणपत्र भेटतं, ते पण तुम्हाला भरून द्यायचं आहे. त्यानंतर इथे बघा, हे प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे जर तुम्ही विधवा असाल तर. त्यानंतर इथे खाली 7वा पॉईंट काय बोललाय, अनाथ असल्यास त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. मागासवर्गीय असाल तर तुम्हाला तुमचं कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट हे दोन्ही लागणार आहे. जर अनुभव असेल तर तुम्हाला अनुभवाचं प्रमाणपत्र देखील इथे लागणार आहे. तर इथे बघा 10वा पॉईंट काय दिलेला आहे, तुम्ही जो काही फॉर्म भरणार आहे तुम्ही कोणत्या नगरपालिकेच्या भागात राहता, नगरपंचायतीच्या किंवा नगर परिषदेच्या भागात राहता, त्या भागाचा तिथे तुम्हाला उल्लेख करायचा आहे, म्हणजे त्या भागाचं नाव तिथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इथे बघा 11 पॉईंटमध्ये काय दिलेलं आहे, एक उमेदवार एकच अर्ज करू शकणार आहे, जास्त नाही करू शकणार. तर या अर्जाची अंतिम दिनांक काय असणार आहे, तर 18 तारीख असणार आहे. 18 तारखेच्या आत तुम्हाला इथे फॉर्म पाठवायचे. त्यानंतर इथे बघा निवड पद्धती काय असणार आहे ती तुम्हाला इथे दिलेली आहे. याची मेरिट लिस्ट लागणार आहे, तुमची कोणतीही लेखी परीक्षा घेतली जाणार नाही किंवा इंटरव्ह्यू घेतली जाणार नाही. डायरेक्ट तुमचे जे गुण आहे 10वीचे आणि जर तुम्हाला अनुभव असल्यास त्याच्यानुसार तुम्हाला गुण भेटणार आहे, त्या गुणांच्या आधारे तुमची डायरेक्ट मेरिट लिस्ट लागणार आहे. तर अशा प्रकारे ज्या नाशिक जिल्ह्यातल्या उमेदवार आहे ज्यांना अप्लाय करायचे त्यांनी एकदा ही PDF नक्की वाचून घ्या. या PDFची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये जेवढं काही PDF आहे त्यांची सगळ्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर आता दुसरी जाहिरात बघूया. दुसरी जाहिरात कोणत्या जिल्ह्याची आहे, सोलापूर जिल्ह्याची आहे. तर इथे बघा मोहोळ आणि बार्शी या दोन तालुक्यांमध्ये ही भरती निघालेली आहे. रिक्त पदांची संख्या किती ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. इथे बघा खाली आलं तर तुम्हाला डिटेल पदांचा तपशील दिलेला आहे. पदाचं नाव काय, अंगणवाडी मदतनीस. तुम्हाला मानधन किती भेटणार आहे ते पण इथे दिलेलं आहे. आणि हे जे काही मानधन आहे हे सगळ्या जिल्ह्यांमधल्या भरतीसाठी सेमच असणार आहे. तर इथे बघा शैक्षणिक पात्रता काय आहे तीच पात्रता लागणार आहे, 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर इथे बघा यात पण तेच बोललेलं आहे की तुम्ही स्थानिक रहिवासी हवे, म्हणजे आता जे सोलापूर जिल्ह्यातल्या उमेदवार आहे त्याच इथे अप्लाय करू शकणार आहे, इतर जिल्ह्यातल्या नाही. त्यानंतर वयाची अट काय, वयाची अट पण सेमच आहे. इथे बघा 18 ते 35 आणि जे मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी 5 वर्षांची सूट, अशा प्रकारे सेम अट आहे ही. आणि तुम्हाला पुरावा देखील सेमच लागणार आहे. ही डिटेल जाहिरात तुम्ही इथे खाली बघून घ्या. तर अशा प्रकारे ही सोलापूर जिल्ह्याची जाहिरात होती. त्यानंतर आता पुढची जाहिरात बघणार आहोत. पुढची जाहिरात कोणत्या जिल्ह्याची आहे, तर इथे बघा सांगली जिल्ह्याची आहे. सांगली जिल्ह्यात पण या दोन पदांसाठी भरती निघालेली आहे. इथे बघा तारीख काय असणार आहे, 21 तारीख असणार आहे, म्हणजे तुम्ही 21 तारीखपर्यंत फॉर्म भरू शकणार आहात. 21 तारीख शेवटची तारीख आहे. त्यानंतर जे काही फॉर्म जातील ते ग्राह्य धरले जाणार नाही. इथे बघा खाली आलं तर तुम्हाला एक तक्ता दिसेल. इथे तुम्हाला नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायतीचं नाव दिसेल. त्यानंतर इथे अंगणवाडीचा क्रमांक दिसेल आणि कोणतं पद रिक्त आहे ते इथे तुम्हाला दिसेल आणि तुमचं मानधन काय आहे ते तुम्हाला इथे दिसेल. इथे बघा तुम्हाला उर्वरित भत्ता काय भेटणार आहे तो तुम्हाला इथे दिलेला आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण तक्ता तुम्ही एकदा बघून घ्या. जर तुम्ही सांगली जिल्ह्यातून अप्लाय करत असाल तर हा पूर्ण तक्ता नीट वाचून घ्या, ही पूर्ण PDFच तुम्ही नीट वाचून घ्या. इथे खाली आलं तर तुम्हाला इथे बघा कोणकोणत्या अटी शर्ती आहेत ते पण तुम्हाला इथे दिसून जाईल. आपण जी नाशिक जिल्ह्याची पहिल्यांदा जाहिरात बघितली डिटेल, तेच नियम इथे असणार आहे, त्याच अटी शर्ती इथे दिलेल्या आहे. त्यामुळे जर तुम्ही ती जाहिरात डिटेल बघितली असेल या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला हे बघण्याची गरज नाही. पण ज्यावेळेस तुम्ही अप्लाय कराल त्यावेळेस एकदा ही PDF नक्की वाचून घ्या. तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहे इथे तुम्हाला त्याचा तक्ता देखील दिलेला आहे. आता पुढच्या भरतीची जाहिरात कोणती आहे तर इथे बघा, ही अमरावती शहराची जाहिरात आहे. त्यानंतर इथे खाली आलं तर इथे तुम्हाला डिटेल पदांचा तपशील दिलेला आहे. इथे बघा, पदाचं नाव काय, अंगणवाडी मदतनीस, मानधन किती असणार आहे, एकत्रित मानधन शासना निर्णयाप्रमाणे. तर आता इथे त्यांनी दिलेलं नाही, पण तुम्ही जवळजवळ आपण इतर भरतीच्या जाहिरातीत जे बघितलंय तेच धरून चला. त्यानंतर इथे बघा, तुमचं कामाचं स्वरूप काय असणार आहे ते देखील इथं दिलेलं आहे. इतर भरतीच्या जाहिरातीत हे दिलेलं नव्हतं, तर ह्या जाहिरातीत हे दिलेलं आहे. जर तुम्ही अप्लाय करत असाल कोणत्याही जिल्ह्यात तर एकदा हा पॉईंट नक्की वाचून घ्या, तुम्हाला काय काय कामं असणार आहेत. त्यानंतर इथे बघा, शैक्षणिक पात्रता पण सेमच दिलेली आहे, बाकीचे सगळे पॉईंट सेमच असणार आहेत. तर इथे बघा, शेवटची तारीख असणार आहे 24 तारीख. 24 तारखेपर्यंत तुम्ही इथे फॉर्म भरू शकणार आहात. तर अशा प्रकारे तुम्ही जर या जिल्ह्यातून असाल, या जिल्ह्यातल्या भरतीसाठी अप्लाय करत असाल तर ही तारीख तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर आता इथे खाली आल्यावर इथे बघा, तुम्हाला निवड प्रक्रिया दिलेली आहे, तुम्हाला कसे गुण दिले जाणार आहेत ते इथे डिटेल दिलेले आहे. हा जो पॉईंट आहे हा इतर भरतीच्या जाहिरातीत दिलेला नव्हता, पण इथे दिलेला आहे, त्यामुळे हा तुम्ही नीट बघून घ्या. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला कागदपत्रांच्या ज्या प्रती झेरॉक्स आहेत त्या तुम्हाला इथे जोडायच्या आहे, स्वतः तुम्ही त्या साक्षांकित करायच्या आहे. अशा प्रकारे ही डिटेल जाहिरात तुम्ही वाचून घ्या एकदा. रिक्त जागा किती आहे त्या देखील तुम्हाला इथे दिलेले आहे. इथे खाली आलं तर तुम्हाला हा फॉर्म दिसेल, हा फॉर्म भरून तुम्हाला तो सबमिट करायचा आहे, याला डॉक्युमेंट अटॅच करायचे. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती. आता आपण पुढची जाहिरात बघूया. पुढची जाहिरात कोणत्या जिल्ह्याची आहे तर पुढची जाहिरात आहे अहिल्यानगर या जिल्ह्याची. इथे बघा, पद कोणतं आहे, पद तेच असणार आहे. इथे तुम्हाला मानधनाची रक्कम दिसून जाईल आणि इथे त्या अटी शर्ती तुम्हाला दिलेल्या आहे. शैक्षणिक पात्रता काय हवी आहे, वय तुमचं किती हवं आहे, वयाची अट काय आहे, ते सगळं सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे. ही PDF एकदा तुम्ही नीट वाचून घ्या. जर तुम्ही अहिल्यानगर या जिल्ह्यातून अप्लाय करत असाल तर तुमची अंतिम दिनांक काय असणार आहे इथे बघा, 18 तारीख, म्हणजे 18 तारखेपर्यंत तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहे. आणि अजून एक पॉईंट म्हणजे तुम्ही ज्या पण अंगणवाडी मदतनीस किंवा अंगणवाडी सेविका या पदासाठी अप्लाय करत असाल ज्या पण जिल्ह्यातून, तुम्ही त्या जिल्ह्याचे रहिवासी असाल तरच तुम्ही तिथं पात्र असणार आहे, अन्यथा नाही. त्यानंतर इथे खाली आलं तर तुम्हाला इथे तुम्हाला अंगणवाडीचे नावं दिसतील आणि तुम्हाला किती पद आहे ते पण तुम्हाला दिसून जातील. त्यानंतर इथे खाली आलं तर तुम्हाला फॉर्म दिसेल, हा फॉर्म तुम्ही भरायचा आहे. कोणकोणते डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला या PDFमध्ये दिसेलच, ते तुम्ही अटॅच करा, स्वतः साक्षांकित करा आणि तो फॉर्म पाठवून द्या.
तर अशा प्रकारे ह्या आपण 5 जाहिरात बघितलेल्या. तर आता जे उर्वरित 2 जिल्हे त्या जिल्ह्यांचे जे फॉर्म आहे तुम्हाला ते तिथे जाऊन घ्यावे लागणार आहे आणि तिथेच भरून तुम्हाला ते सबमिट करावं लागणार आहे. ते फॉर्म काही तुम्हाला पोस्टाने पाठवायचे नाही. तर कोणते ते 2 जिल्हे ते आपण आता बघूया. तर त्यातली पहिली जाहिरात जी आहे ती ती बोरिवली पश्चिम मुंबई म्हणजे मुंबई जिल्ह्यातील जे अंगणवाडीची जी भरती आहे त्याची ही जाहिरात आहे. इथे बघा पद कोणतं असणार आहे, अंगणवाडी मदतनीस. पात्रता काय पाहिजे, 12वी. वयोमर्यादा काय पाहिजे, 18 ते 35 वर्षे. त्यानंतर एकत्रित मानधन 5500. त्यानंतर पद किती, एकूण रिक्त 31 पद आहे. तर अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला. आणि इथे बघा रिक्त पदांचा तपशील कार्यालयाच्या नोटीस बोर्डावर लावण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही जर मुंबईतून अप्लाय करणार असाल तर एकदा या कार्यालयात जाऊन एकदा तो तपशील नक्की वाचून घ्या. त्यानंतर इथे बघा अर्जाचा नमुना कार्यालयात कार्यालयीन दिवशी व वेळेत उपलब्ध राहील. म्हणजे तुम्हाला जो फॉर्म आहे तो तुम्हाला तिथे जाऊन घ्यायचा आणि भरून तिथेच सबमिट करून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही मुंबईची जाहिरात होती. आता आपण पुढची जाहिरात बघूया. तर पुढची जाहिरात कोणत्या जिल्ह्याची आहे, तर इथे बघा नागपूर जिल्ह्याची, नागपूर शहर पश्चिम. कोणकोणत्या पदांसाठी भरती निघालेली ते पण इथे दिलेले आहे. अंगणवाडी मदतनीस एकूण 8 पद आहे. शैक्षणिक पात्रता पण सेम आहे, वयोमर्यादा पण सेमच आहे. अशा प्रकारे ही जाहिरात दिलेली. ह्या जिल्ह्यातून जर तुम्ही अप्लाय करत असाल तर तुम्हाला पण सेमच प्रोसेस फॉलो करायची आहे, जशी आपण मुंबईच्या जाहिरातीत बघितली. तुम्हाला तिथे जाऊन फॉर्म घ्यायचा आहे, तो फॉर्म तिथेच भरून तिथेच सबमिट करायचा आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे, जर व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंगपासून बघितला असेल तर त्या व्हिडिओमध्ये जे काही डॉक्युमेंट सांगितले आधी तेच डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे. आणि शेवटची तारीख काय असणार आहे, 18 तारीख असणार आहे. तर 18 तारखेच्या आत तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या 7 जिल्ह्यांच्या आपण जाहिराती बघितल्या. तर आजचा जो हा व्हिडिओ तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. ज्या कोणी महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे, त्यांनी ही संधी सोडू नका, अप्लाय नक्की करा. आणि आमच्या Marathi NoticeBoard आणि Study with ketki या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींकडे नक्की शेअर करा.